Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय हिंद, मैं Vishwa 24 News से पत्रकार दाऊद मुल्ला. महाराष्ट्र में महानगर पालिका का इलेक्शन डिक्लेयर हो चुका है. आम जनता को ये इंतज़ार था कि ये इलेक्शन कब लगेगा, इलेक्शन कब लगेगा, इलेक्शन कब लगेगा. तो आम जनता का आज सामने नज़ारा दिख रहा है आम जनता को. तो उसी के साथ वहाँ सोलापुर महानगर पालिका इलेक्शन यहाँ पर देख सकते हैं आप, अजित पवार, राष्ट्रवादी अजित पवार गट से यहाँ पर उम्मीदवारी अर्ज दाखिल करने के लिए मैंने आपको दिखाया हूँ Vishwa 24 News के माध्यम से. यहाँ पर भीड़, आज का पहला दिन है, तो 3 दिन की मुद्दत दी गई है अर्ज भरने के लिए. तो उसी के साथ एक यहाँ पर बड़े समाज सेवक है, तो प्रवीण भैया सांबळे बोलकर है, प्रभाग क्रमांक 26 से इच्छुक है. तो आज उनसे जानने की कोशिश करेंगे कि क्या वजह है जो आपने राष्ट्रवादी अजित पवार गट में प्रवेश किया है और आज अर्ज भी दाखिल किया है. तो आज इनसे जानेंगे. सर, आपलं राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये येण्याचा उद्देश काय आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटामध्ये येण्याचं कारण म्हणजे दादांचं काम करण्याची पद्धत आणि विकासावर देणारा भर हे लक्षात घेता जनताच्या मनातून निवडणारा माणूस अजितदादा, त्यांच्यामध्ये आम्ही काम करण्याची इच्छा मला वाटली आणि येणाऱ्या महानगरपालिकामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाच्यामध्ये 102 उमेदवारी या महापालिकेत निवडूनच येतील. आणि मी प्रभाग क्रमांक 26मधून इच्छुक उमेदवार म्हणून आज अर्ज भरला. आज पाहता क्षणी मोठ्या प्रमाणामध्ये संतोषभाऊ पवार, जुबेरभाई बागवान, सुधीर साहेब खरटमल आणि अण्णा बनसोडे साहेब आणि आपले सहमंत्री दत्तामामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो 16, 17, 18 ह्यामध्ये इच्छुक उमेदवारांची यादी जर बघितली, आजच्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात गर्दी या इथं दिसून येते. तर मला वाटते 75 पार हा जो नारा मध्यंतरी अण्णा बनसोडे साहेबांनी दिला होता, हे मला वाटत नाही की 102 नगरसेवक आपल्या महानगरपालिकेमध्ये निवडून येतील असं मला वाटतंय.
तर आता हे महानगरपालिकेचं इलेक्शन तर लागलेलं आहे. काय वाटतं, एकंदरीत कुणाची सत्ता येईल महानगरपालिकेमध्ये?
आता महानगरपालिकेची सत्ता तुम्ही आता बघितलं आहे, तुम्ही प्रत्येक न्यूजच्या माध्यमातून, मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गटाचा हा मोठा विजयी समजावा असं मला वाटतंय.
राष्ट्रवादी अजित पवार गट सामान्य कार्यकर्त्याला न्याय देईल?
100%, कारण का अजितदादाचं नेतृत्व सामान्य कार्यकर्त्याशी जोडलेलं आहे, त्यामुळे सामान्य कार्यकर्ताच इथं निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत. आजी माजी जे होऊन गेले त्यांना न देता तर सामान्य कार्यकर्त्याला सामान्य जनतेतून निवडून येणाऱ्या लोकांना व महिलांना त्यांनी एक संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेच आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे दिसेलच आपल्याला.
नेमकं कारण काय? आपण आमदार दिलीप मालक यांच्यासोबत आपण बरेच काही वर्ष त्यांच्यासोबत कार्य केलं आहे, तर इलेक्शनच्या वेळेस नेमकं कारण काय इथं यायचं अजित पवार गटाने?
दिलीप माने साहेबांचे विचार आजपर्यंत माझ्या मनात आहेत आणि त्यांचं नेतृत्व आणि त्यांचे विचार घेऊनच मी पुढे आलोय. आणि तुम्ही म्हणताय असं त्यांना सोडायचा विषयच नाही आहे. मी आज दिलीप माने साहेब हे योग्य निर्णय घेतील का नाही काय मला माहित नाही, परंतु जनतेसाठी मला हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटामध्ये यावं लागलं, कारण का विकासाच्या दृष्टिकोनातून प्रभाग क्रमांक 26 हा वंचित राहिलेला आहे. काय पाण्यापासून वंचित राहिलेला आहे. मध्यंतरी तुम्ही बघितलं असेल, अण्णासाहेब बनसोडे आपले विधान परिषदेचे उपाध्यक्ष आणि पालकमंत्री सॉरी अण्णा बनसोडे यांनी जे काम बघितलंय पिण्या पाण्याचं वगैरे, जे आता आपण सत्तेत आहे त्या सत्तेसाठी आपण काय करू शकतो आणि त्याच्यामध्ये होणारा विकास कशा पद्धतीने करणार आहे हे अण्णा बनसोडेंनी ह्या मध्यंतरी 3 दिवसाच्या दौऱ्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे. तर त्यांचे विचार आणि अजितदादा पवार यांचे विचार मी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे या प्रभाग क्रमांक 26च्या माध्यमातून.
एकंदरीत तुम्हाला ऐन वेळेस एबी फॉर्म भेटण्यासाठी जर संकट आला तर काय निर्णय आणि की नाराजगी व्यक्त होईल, काय होईल? कारण तुम्ही तळागाळातले काम केलेलं आहे, प्रभाग क्रमांक 26 मी बरेच काही बातम्या दाखवलेल्या आहेत.
मग शक्यतो
तुमची कामगिरी तुमच्या मागून मी आज सांगायला लागलो तुम्हाला जे काही मी कव्हर केलेलं आहे, तर ह्या सर्व एकंदरीत जर तुम्हाला तिकीट नाही भेटली तर तुमची भूमिका काय असते?
तिकीट नाही दिलं असं होणार नाही आहे. आता बघूया वेळ काय सांगते काय नाही, तरी पण मी माझ्या परीने माझ्या पद्धतीने आमचं पॅनल ठेवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आमचे मंदुरकर असतील, वाळगेताई असतील, ह्यांच्यामधून आम्ही पॅनल तयार केलेला आहे. आता वरच्या पातळीवर काय होतंय काय नाही हे आपल्याला काय सांगता येणार नाही, तरी आपण इच्छुक उमेदवार म्हणून तर अर्ज आपण भरलेला आहे. मला आश्वासन आहे, एक तळागाळातला एक नेतृत्व म्हणून अजितदादाकडे जनता बघितली जाते, काय त्या दृष्टिकोनातून माझ्याकडून त्यांनी बघतील आणि 100% आतापर्यंत मी बघतोय की 26 मध्ये माझ्यासारखं नेतृत्वावर आणि मंदुरकर सारखं आणि वाघेताई सारखं नेतृत्व करणार कोणच नाही. येतानाच आम्ही एंट्रीज करतानाच सगळ्यांचे हात आमच्या हातात होते, तर ह्याच्यावरूनच मी ओळखून घेतो की हे हा माझा फॉर्म उचलून हा आमचा पॅनलचा विषय आहे.
ताई, नाव काय?
नमस्कार, मी रेणुका सचिन हो, मी सौ रेणुका सचिन मंद्रुपकर, मी प्रभाग 26 मधून उमेदवारी म्हणून इच्छुक आहे.
पॅनलमध्ये आहेत का?
मी 9 वर्ष झालं राष्ट्रवादी पक्षातच एकनिष्ठेने काम करत आहे आणि कोरोनाच्या स्थितीमध्ये कुणीच बाहेर जात नव्हता. त्यावेळेस मी आणि भाऊनी सॅनिटायझरचं पूर्ण एरिया पूर्ण आम्ही हे करून घेतलेलं आहे. तेव्हा कुणीच बाहेर निघत नव्हतं, पण आम्ही आमच्या जीवाचं खैर न करता हे केलं होतं. आणि पाणी आम्ही यायच्या अगोदरपासून पाणी नव्हतं. 25 वर्ष झालं इकडं पाणी नव्हता, रोड नव्हता, रस्ता असं म्हणजे खूप असं हे होता. मग त्या प्रभागात मुरुम टाकणं,
बोला, बोला, शॉर्टकटमध्ये बोला.
मुरुम टाकणं म्हणा, असे सगळे कामं आम्ही केलो आणि प्रत्येकाचे म्हणजे काय अडीअडचणी आहेत हे जाणून घेण्यात आहे ना, खूप म्हणजे खूप कामात आलेलो होतं मी. आणि
और भी, सॉरी, और भी यहाँ पर उम्मीदवार हैं, तो इनके प्रवीण भाई साहब ने इनके साथ में पैनल जो बनाने की कोशिश कर रही है, वो हम जानेंगे. ताई.
नमस्कार, मी सौ सविता अनिल मागाडे बोलते. साबळे भैया आणि रेणुकाताई, आम्ही तिघांनी मिळून आता जे अपेक्षित म्हणजे अर्ज दाखल केलेला आहे, ते तिघेही मिळून मोठ्या थाटामाटात चांगलं कार्य करू.
तो देख सकते हैं आप, यहाँ पर सोलापुर महानगर पालिका इलेक्शन को लेकर हर पक्ष के हर कार्यालय में गर्दी दिख रही है. आगे और भी हम दिखाने की कोशिश करेंगे. तब तक के लिए जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.